लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राम मंदिराचा शिलान्यास आणि प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर दहशतवादी विरोधी पथकाने नाशिकमधून हुसेफ अब्दुल अजीज शेख या संशयिताला अटक केली आहे. हुजेफ शेख हा इंजिनियर असून तो अनेक खाजगी कंपन्यांचा भागीदार देखील आहे. हुझेफने सिरिया बॉर्डरवर असलेल्या रुबिया उर्फ ओम ओसामा या महिलेच्या स्वतःच्या बँक खात्यातून पैसे पाठवले. इतकंच नाही तर दोन हजार एकोणावीसच्या बॅटल ऑफ बाबूज या धर्मयुद्धात मरण पावलेल्यांना हे फंडिंग केलं जात असल्याचं त्याच्या व्हॉट्सअप संभाषणावरून समोर आलं आहे. ए टी एसने त्याच्याकडून आतापर्यंत सात मोबाईल आणि तीन सिम कार्ड, एक लॅपटॉप आणि एक पेनड्राईव्ह देखील जमा केला आहे.
याच्यात प्रथमदर्शनी चौकशी जी करण्यात आली त्या चौकशीत काही मनी ट्रेल म्हणजे काही पैसे एका महिलेच्या सांगण्यावरनं हे काही बँकेच्या माध्यमातनं हे वळते करण्यात आलेले आहे असं प्रथमदर्शनी या केसमध्ये आलेलं आहे. याच्यात महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार आणि तेलंगणा ह्या राज्यातल्या काही बँकांमध्ये ह्या आरोपीचे खाते आहेत आणि ह्या खात्यांमधून हे पैसे हे वळते करण्यात आलेले आहेत. राबिया उर्फ उमा ओसेमा ह्या महिलेच्या सांगण्यावरनं हे कृत्य झालेलं आहे.
नाशिक शहराच्या मध्यवर्ती भाग असलेल्या तिडके कॉलनीत बाजीराव नगर परिसरातून हुजेफ शेखला ए टी एसने अटक केली आहे. ज्या इमरॉल्ड रेसिडेन्सीमधून हुसेफ शेखला ताब्यात घेण्यात आला आहे, या परिसरात सोसायटीतील सभासदांशिवाय इतर कुणालाही प्रवेश दिला जात नसल्याची संशयास्पद बाब देखील समोर आली आहे.
की दोन हजार एकोणीसमध्ये जे बॅटल ऑफ बाबूज म्हणजे ह्या आय एसचे जी लढाई झाली होती दोन हजार एकोणीसमध्ये, त्यात जे जे लोक दगावले गेले त्यांच्यावर जे डिपेंडंट लोक आहेत त्यांच्या चरितार्थासाठी हा पैसा ह्या I S I या संघटनेचा कट्टर समर्थक म्हणून ह्या आरोपीने पाठवलेला आहे असं प्रथमदर्शनी निष्पन्न झालं आहे. तो मनी ट्रेल शोधणं, त्याच्यात अन्य कोण लोक आहेत ह्या आरोपीच्या नावे किंवा काही कंपन्याज आहेत, काही कंपनीजमध्ये तो भागीदार आहे, त्याबद्दलचा पुढील तपास करणं. ही जी महिला आहे हिचं I P location Syria बॉर्डरवर मिळतं आहे, तर त्या तिथल्या काही कनेक्टिव्हिटीज आहेत का याबाबत चौकशी करण्यासाठी कस्टडी मागण्यात आली आणि मेहरबान कोर्टाने हे कागदपत्र बघून, तपासाची प्रगती बघून ही सात दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड इनिशियल स्टेजला दिलेला आहे.
I S I आणि इंडियन मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनांशी हुजेफ शेख याचे संबंध असल्याचाही एटीएसला संशय आहे. या सगळ्या बाबी न्यायालयासमोर मांडल्यानंतर हुझेफला आठ दिवसांची पोलीस कोठडी देखील मिळाली आहे. हुझेफ शेख यांचे महाराष्ट्रासह कर्नाटक, बिहार, तेलंगणा या राज्यातही साथीदार असल्याचं समोर आलं असून त्यांच्या शोधासाठी एटीएस.